रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये रुद्राक्षबद्दल माहिती बघणार आहोत. एकमुखी रुद्राक्ष. रुद्राक्ष हा महादेवाचा प्रतिनिधी मानला जातो, जो दुःख दूर करतो आणि आनंद वाढवतो. एकमुखीपासून एकवीसमुखीपर्यंत रुद्राक्ष आहेत. त्यापैकी एकमुखी दुर्मिळ आणि महाग आहे. ते धारण केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. हिंदू धर्मामध्ये महादेवाला देवांचे देव महादेव म्हटले जाते. महादेवाला भोलेनाथ देखील म्हटले जाते. महादेवाची पूजा आणि व्रत केल्यास तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. त्यासोबतच तुमच्या जीवनामध्ये तुमची प्रगती होते. रुद्राक्ष हा अतिशय पवित्र आणि दिव्य मानला जातो. रुद्राक्ष हा महादेवाचा प्रतिनिधी म्हणून पाहिला जातो. याचा वापर केल्याने माणसाच्या आयुष्यात आयुष्यातून दुःख दूर होते आणि आनंद वाढतो. वैदिक काळापासून रुद्राक्ष घालण्याची परंपरा आहे. रुद्राक्ष धारण केल्याने भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात असे म्हटले जाते. व्यक्तीला शिवतत्वाची प्राप्ती होते आणि जीवनातील दुःखांपासून मुक्तता देखील मिळू शकते. हिंदू धर्मामध्ये रुद्राक्षाला अत्यंत पवित्र मानले जाते. रुद्राक्ष तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घेऊन येतो. रुद्राक्षाची मणी एकमुखी ते एकवीसमुखीपर्यंत असतात. याशिवाय गौरीशंकर रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष इत्यादी अनेक प्रकारचे रुद्राक्ष आढळतात. दोनमुखी ते चौदामुखी रुद्राक्ष सहज उपलब्ध आहेत. एकमुखी रुद्राक्ष आणि पंधरामुखी ते एकवीसमुखी रुद्राक्ष अत्यंत दुर्मिळ आणि महाग आहेत. गौरीशंकर रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष आणि त्रिजुती रुद्राक्ष हे देखील दुर्मिळ आणि फायदेशीर आहेत. एकमुखी रुद्राक्ष हा ग्रहांची देवता सूर्याचा प्रतिनिधी मानला जातो. ज्या लोकांच्या जन्मकुंडलीत मेष, कर्क, सिंह, तूळ, वृश्चिक आणि धनु लग्न किंवा राशी आहे, या प्रमाणात एकमुखी रुद्राक्ष घालता येतो. इच्छा पूर्ण करण्यासाठी रुद्राक्ष देखील घालता येतो. राजकारणात यशस्वी होऊ इच्छिणारे, नोकरी समस्यांना तोंड देणारे, सरकारी अडचणींपासून मुक्तता मिळवणारे, वडील मुलांच्या नात्यातील बिघाड, उच्च पदाची इच्छा असलेले, ज्वेलर्स, वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे आणि समाजात कीर्ती आणि आदर वाढवू इच्छिणारे लोक यांनी एकमुखी रुद्राक्ष घालावं. एकमुखी रुद्राक्षाची ओळख म्हणजे गोल आणि काजूच्या आकाराचा असतो. हे इंडोनेशियन, भारत आणि नेपाळमध्ये आढळतात. नेपाळी गोलमणी अत्यंत दुर्मिळ आणि मौल्यवान मानला जातो. या रुद्राक्षात फक्त एकच ओळ आहे. खरा रुद्राक्ष गडद तपकिरी किंवा काळ्या रंगाचा असतो. मोहरीच्या तेलात ठेवल्याने तो गडद होतो.
तर बनावट रुद्राक्ष हलका होतो. रुद्राक्षासारखा दिसणारा भद्राक्ष देखील बाजारात उपलब्ध आहे. ते खरेदी करताना याची काळजी घ्या. मानसिक आणि शारीरिक आरोग्य. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या तणाव, चिंता आणि नकारात्मक विचार कमी होण्यास मदत होते. तसेच हे ध्यान आणि एकाग्रता वाढवण्यासाठी मदत करते. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. रुद्राक्ष धारण केल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि अनेक शारीरिक समस्यांवर नियंत्रण ठेवता येते असे मानले जाते. सौभाग्य आणि यश. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या जीवनात स्थिरता आणि यश मिळण्याची मदत होते असे सांगितले जाते. अशुभ ग्रह प्रभावा अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो. कुंडलीतील अशुभ ग्रह प्रभाव कमी करण्यासाठी रुद्राक्ष धारण करणे फायद्याचे मानले जाते. अकाली मृत्यूचा धोका कमी होतो. रुद्राक्ष धारण केल्याने अकाली मृत्यूचा धोका कमी होतो अशी देखील मान्यता आहे. पावन वातावरण. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या आजूबाजूला पावन वातावरण निर्माण होते असे देखील म्हटले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकमुखी रुद्राक्ष माहिती बघितली आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.